तीस जानेवारी दोन हजार सव्वीस. दैनिक चालू घडामोडी by M P S C Jagran. आजचे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न एक. अलीकडेच आंतरराष्ट्रीय डेटा गोपनीयता दिवस कधी साजरा करण्यात आला आहे? याचे अचूक उत्तर आहे बी जानेवारी अठ्ठावीस. स्पष्टीकरण. जानेवारी अठ्ठावीस रोजी साजरा केला जाणारा आंतरराष्ट्रीय डेटा गोपनीयता दिवस डिजिटल युगामध्ये वैयक्तिक डेटा आणि गोपनीयतेच्या संरक्षणाबाबत जागरूकतेला प्रोत्साहन देतो. प्रश्न दोन. अलीकडेच इंडसइंड बँकेचे अध्यक्ष आणि स्वतंत्र संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे अचूक उत्तर आहे सी अरिजित बसू. आता पाहू इतर महत्त्वाच्या नियुक्त्या. शेख जोआन बिन हमद अल थानी, ऑलिम्पिक कौन्सिल ऑफ एशियाचे अध्यक्ष म्हणून निवड. गणेश लक्ष्मीनारायणन, टाटा कम्युनिकेशन्सचे एमडी आणि सीईओ म्हणून नियुक्ती. अमेलिया वालवर्डे, भारतीय महिला फुटबॉल संघाच्या प्रशिक्षकपदी नियुक्ती. केजाद भारुचा, एच डी एफ सी बँकेचे पूर्णवेळ संचालक म्हणून नियुक्ती. रविशंकर छवी, सीआरपीएफमध्ये डेप्युटी इन्स्पेक्टर जनरल म्हणून नियुक्ती. जनरल एम व्ही पाठक, पश्चिम सागरी किनारपट्टीचे कोस्ट गार्ड कमांडर म्हणून पदभार स्वीकारला. दीना पॉवेल मॅककोर्मिक, मेटाच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदी नियुक्ती. प्रवीण वशिष्ठ, केंद्रीय दक्षता आयोगाचे दक्षता आयुक्त म्हणून नियुक्ती. प्रश्न तीन. अलीकडेच कोणत्या राज्याने बॅसिलस सबटिलिसला अधिकृतपणे आपला राज्य सूक्ष्मजीव म्हणून घोषित केले आहे? याचे अचूक उत्तर आहे बी केरळ. स्पष्टीकरण. केरळने अधिकृतपणे बॅसिलस सबटिलिसला आपला राज्य सूक्ष्मजीव घोषित केले आहे. असे करणारे केरळ हे भारतातील पहिले राज्य ठरले आहे. केरळ राजधानी तिरुवनंतपुरम, मुख्यमंत्री पिनाराय विजयन, राज्यपाल राजेंद्र आर्लेकर. येथे लोकसभा वीस, राज्यसभा नऊ आणि विधानसभा एकशे चाळीस जागा आहेत. आता पाहू केरळशी संबंधित इतर चालू घडामोडी. वैयक्तिक इलेक्ट्रिक वाहने स्वीकारण्यात केरळ राज्य आघाडीवर आहे. केरळने अनिवासी मतदारांच्या पडताळणीसाठी E R O N E T launch केले. केरळमधील अर्लाम वन्यजीव अभयारण्याचे नाव बदलून आता अर्लाम फुलपाखरू अभयारण्य असे करण्यात आले आहे. केरळच्या सबरीमाला श्री धर्मशास्ता मंदिरात मंडला पूजा आयोजित करण्यात आली. भारतातील पहिले चोवीस तास सात दिवस ओपन नेटवर्क न्यायालय केरळमधील कोल्लम येथे उघडले. पीएम श्री स्कूल योजनेत सहभागी होण्यासाठी केरळने केंद्र सरकारसोबत भागीदारी केली. वन्यजीव अधिनियम एकोणीसशे बहात्तर मध्ये सुधारणा करणारे केरळ हे पहिले राज्य बनले आहे.
केरळच्या कोल्लममध्ये रामचंद्रन संग्रहालय उघडले जाणार आहे. प्रश्न चार. अलीकडेच कोणत्या देशाने पंधरा वर्षांखालील मुलांसाठी सोशल मीडिया बंदी विधेयक मंजूर केले आहे? याचे अचूक उत्तर आहे सी फ्रान्स. स्पष्टीकरण. फ्रान्सच्या नॅशनल असेंब्लीने पंधरा वर्षांखालील मुलांना सोशल मीडियापासून प्रतिबंधित करणारे एक ऐतिहासिक विधेयक मंजूर केले आहे. तरुणांना ऑनलाईन हानीपासून वाचवणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. फ्रान्स, राजधानी पॅरिस, चलन युरो, अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन. आता पाहू फ्रान्सशी संबंधित इतर चालू घडामोडी. फ्रान्समध्ये जन्माच्या तुलनेत मृत्यूदर अधिक नोंदवण्यात आला आहे. इंडियन ऑप्टेल लिमिटेडने फ्रान्सच्या सफ्रान इलेक्ट्रॉनिक्स अँड डिफेन्स या कंपनीसोबत सामंजस्य करार केला. फ्रान्सचे नवीन पंतप्रधान सेबेस्टियन लेकोर्नू यांनी पदभार स्वीकारल्यानंतर काही तासांतच राजीनामा दिला. फ्रान्सचे माजी अध्यक्ष निकोलस सरकोझी यांना भ्रष्टाचार आणि सत्तेचा गैरवापर केल्याबद्दल पाच वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली. फ्रान्सचा फुटबॉलपटू सॅम्युअल उमटिटी याने वयाच्या एकतीसाव्या वर्षी निवृत्ती जाहीर केली. प्रश्न पाच. अलीकडेच भारतीय रेल्वेने आपला पहिला ह्युमनॉइड रोबोट एस सी अर्जुन कोठे तैनात केला आहे? याचे अचूक उत्तर आहे डी विशाखापट्टणम. स्पष्टीकरण. भारतीय रेल्वेने विशाखापट्टणम रेल्वे स्थानकावर आपला पहिला ह्युमनॉइड रोबोट एस सी अर्जुन तैनात केला आहे. प्रवासी सुरक्षा आणि स्थानक व्यवस्थापनात तंत्रज्ञानाचा वापर करण्याच्या दृष्टीने हे एक मोठे पाऊल आहे. प्रश्न सहा. अलीकडेच कोणत्या राज्यात नवाश्मयुगातील वस्तू सापडल्या आहेत? याचे अचूक उत्तर आहे बी कर्नाटक. कर्नाटक, राजधानी बेंगळुरू, मुख्यमंत्री सिद्धरामय्या, राज्यपाल थावरचंद गेहलोत. येथे लोकसभा अठ्ठावीस, राज्यसभा बारा आणि विधानसभा दोनशे चोवीस जागा आहेत. आता पाहू कर्नाटकशी संबंधित इतर चालू घडामोडी. मंगळुरूला भारताचे सर्वात सुरक्षित शहर म्हणून घोषित करण्यात आले आहे. कर्नाटकने दशकांपासून प्रलंबित असलेले प्रश्न सोडवण्यासाठी जम्मा बाने जमीन अभिलेखांमध्ये सुधारणा केली. महिला उद्योजकांसाठी गृहलक्ष्मी पोर्टल लॉन्च करण्यात आले. महिला आणि अल्पवयीन मुलींच्या सुरक्षिततेसाठी अक्का पाडे योजनेला मंजुरी देण्यात आली. कर्नाटकने महाराष्ट्राचा पराभव करून चव्वेचाळीसावी ज्युनियर राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप जिंकली. दोन हजार पंचवीस मध्ये एकशे अठ्ठ्याण्णव अंगदानांसह कर्नाटकने विक्रम प्रस्थापित केला. तर तामिळनाडू दोनशे सदुसष्ट सह प्रथम, तर तेलंगणा दोनशे पाच सह द्वितीय स्थानावर आहे.
प्रश्न सात. अलीकडेच कोणत्या I I टीने पूर्व हिमालयातील हिमनद्यांच्या धोक्यांचा मागोवा घेण्याचे तंत्रज्ञान विकसित केले आहे? याचे अचूक उत्तर आहे C I I T Guwahati. स्पष्टीकरण. I I T गुवाहाटीच्या संशोधकांनी पूर्व हिमालयीन क्षेत्रात हिमनदी धोक्यांच्या अंदाजासाठी नवीन पद्धत विकसित केली आहे. या अभ्यासातून भविष्यात हिमनदी तलावात तयार होऊ शकणाऱ्या शेकडो ठिकाणांची ओळख पटवण्यात आली आहे. आता पाहू I I टीशी संबंधित इतर चालू घडामोडी. I I T Delhi विद्युत क्षेत्रासाठी उत्कृष्टता केंद्राचे उद्घाटन. I I T Madras Coromandel समूहासोबत संशोधन केंद्रासाठी करार. मेटी I I T मद्रासमध्ये परमशक्ती सुपरकम्प्युटिंग सुविधा सुरू केली. I I T Kanpur Delhi सरकारच्या सहकार्याने ए आय आधारित तक्रार निवारण प्रणाली सुरू करणार. I I T Patna संशोधनाला चालना देण्यासाठी सुपरकम्प्युटर लॉन्च केला. I I T Delhi artificial intelligence lab assistant विकसित केला. I I T Mumbai S I N द्वारे भारताचा पहिला deep tech venture capital fund launch केला. प्रश्न आठ. अलीकडेच कोठे ओकच्या जंगलात एक दुर्मिळ मशरूम शोधले गेले आहे? याचे अचूक उत्तर आहे सी उत्तराखंड. स्पष्टीकरण. उत्तराखंडच्या हिमालयीन वनांमध्ये वैज्ञानिकांनी मशरूमच्या एका नवीन प्रजातीचा शोध लावला आहे. ओकच्या झाडांखाली आढळलेली ही प्रजाती भारतातील हेमिलेसिनम वंशाची पहिली अधिकृत नोंद आहे. उत्तराखंड. राजधानी डेहराडून. मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी. राज्यपाल गुरमीत सिंह. येथे लोकसभा पाच, राज्यसभा तीन आणि विधानसभा सत्तर जागा आहेत. आता पाहू उत्तराखंडशी संबंधित इतर चालू घडामोडी. उत्तराखंडने स्वस्थ सीमा अभियान सुरू करण्यासाठी I T B P सोबत करार केला. सत्तेचाळीसाव्या अखिल भारतीय जनसंपर्क परिषदेचे आयोजन उत्तराखंडमध्ये झाले. डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून राज्यात प्रवेश करणाऱ्या सर्व वाहनांवर ग्रीन टॅक्स लावण्याची घोषणा करण्यात आली आहे. You C C अंतर्गत विवाह नोंदणीचे नियम सोपे करण्यात आले आहेत. मदरसा बोर्ड रद्द करणारे उत्तराखंड हे पहिले राज्य ठरले आहे. उत्तराखंडला पहिली एनव्हिडिया संचलित ए I H P C सुविधा मिळाली आहे. मंत्रिमंडळाने धार्मिक स्वातंत्र्य सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीसावा मंजुरी दिली. प्रश्न नऊ. अलीकडेच फुलांच्या झाडांची एक नवीन प्रजाती स्ट्रोबिलॅथिस कोणत्या राज्यात शोधली गेली आहे? याचे अचूक उत्तर आहे बी अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश. राजधानी इटानगर. मुख्यमंत्री पेमा खांडू. राज्यपाल के टी परनाईक. आता पाहू अरुणाचल प्रदेशशी संबंधित इतर चालू घडामोडी. केई पन्योर हा अरुणाचल प्रदेशाचा जिल्हा भारताचा पहिला बायो हॅप्पी जिल्हा बनला.
सेयांग खोऱ्यात फुलपाखरांच्या सहा नवीन प्रजातींचा शोध लागला. पूर्वी प्रचंड प्रहार हा त्रिसेवा सराव अरुणाचल प्रदेशात पार पडला. एकोणसत्तराव्या राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसचे इटानगरमध्ये उद्घाटन झाले. ब्रिजोपोरस कनाडी ही कवकाची नवीन प्रजाती अरुणाचलमध्ये आढळली. नामचिक नामफुक कोळसा खाणीचे उद्घाटन अरुणाचलमध्ये करण्यात आले. भारतीय सैन्याने अरुणाचल प्रदेशात ड्रोन कवच सराव आयोजित केला. सुबनसिरी नदीवरील दोन हजार दोनशे मेगावॅटच्या ओजू जलविद्युत प्रकल्पाला मंजुरी मिळाली. प्रश्न दहा. अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने नमो लक्ष्मी योजनेअंतर्गत बालिका शिक्षणासाठी एक हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांचे अर्थसहाय्य जाहीर केले आहे? याचे अचूक उत्तर आहे ए गुजरात. स्पष्टीकरण. गुजरात सरकारने शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी नमो लक्ष्मी योजनेअंतर्गत एक हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांच्या निधीची घोषणा केली आहे. याचा फायदा इयत्ता नववी ते बारावी मधील बारा लाख विद्यार्थिनींना होणार आहे. गुजरात राजधानी गांधीनगर, मुख्यमंत्री भूपेंद्रभाई पटेल, राज्यपाल आचार्य देवव्रत. येथे लोकसभा सव्वीस, राज्यसभा अकरा आणि विधानसभा एकशे ब्याऐंशी जागा आहेत. आता पाहू गुजरातशी संबंधित इतर चालू घडामोडी. गुजरातमध्ये दोन दिवसीय उत्तरार्ध महोत्सव पार पडला. गांधीनगरमध्ये भारतीय कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन संस्थेची स्थापना होणार. दोन हजार एकोणतीसच्या World Police and Fire Games W P F G मधील आठ खेळांचे यजमानपद गुजरातकडे असेल. रूफटॉप सोलरच्या बाबतीत गुजरात देशात अग्रणी राज्य ठरले आहे. तेहत्तीस वर्षांनंतर गुजरातला पुन्हा टायगर स्टेट म्हणून घोषित करण्यात आले. गुजरातचे मोढेरा भारताचे पहिले ग्रीन टाउन म्हणून प्रमाणित झाले आहे. दिल्लीनंतर गुजरातमध्ये भारत टॅक्सीचे प्रायोगिक कामकाज सुरू झाले. अर्थ समिट दोन हजार पंचवीसचे आयोजन गांधीनगरमध्ये करण्यात आले. प्रश्न अकरा. अलीकडेच कोणत्या राज्यात चारशे पन्नास कोटी रुपये खर्चाच्या माताबारी पर्यटन सर्किटची पायाभरणी करण्यात आली आहे? याचे अचूक उत्तर आहे सी त्रिपुरा. स्पष्टीकरण. केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी चारशे पन्नास कोटी रुपयांच्या माताबारी पर्यटन सर्किटची आधारशिला ठेवली. हे सर्किट त्रिपुरा सुंदरी मंदिर, चाबीमुरा आणि दुंबूर तलावाला जोडेल. त्रिपुरा राजधानी अगरतळा, मुख्यमंत्री माणिक साहा, राज्यपाल इंद्रसेना रेड्डी. येथे लोकसभा दोन, राज्यसभा एक आणि विधानसभा साठ जागा आहेत.
आता पाहू त्रिपुराशी संबंधित इतर चालू घडामोडी. त्रिपुरा ग्रामीण बँकेने भारताची पहिली सौर ऊर्जेवर चालणारी एटीएम व्हॅन लॉन्च केली. त्रिपुरामध्ये सायबर भारत सेतू कार्यशाळा सुरू करण्यात आली. पंतप्रधान मोदींच्या हस्ते पाचशे चोवीस वर्षे जुन्या त्रिपुरा सुंदरी मंदिराचे उद्घाटन झाले. त्रिपुरामध्ये सर्वात आधी सभासार हे ए I tool लागू करण्यात आले. न्यायमूर्ती एम एस रामचंद्र राव यांनी त्रिपुरा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ घेतली. त्रिपुरा हे भारताचे तिसरे पूर्ण साक्षर राज्य बनले आहे. शेतकऱ्यांसाठी विकसित कृषी संकल्प अभियान सुरू करण्यात आले. प्रश्न बारा. अलीकडेच युनेस्कोने कोणत्या देशाचा वारसा आणि शिक्षण वाचवण्यासाठी सात लाख चाळीस हजार डॉलर्सची मदत दिली आहे? याचे अचूक उत्तर आहे बी व्हिएतनाम. स्पष्टीकरण. युनेस्कोने भीषण वादळांचा फटका बसलेल्या व्हिएतनामला त्यांच्या सांस्कृतिक वारसा आणि शिक्षणाच्या रक्षणासाठी सात लाख चाळीस हजार डॉलर्सचे आपत्कालीन पॅकेज जाहीर केले आहे. व्हिएतनाम. राजधानी हनोई. चलन व्हिएतनामी डोंग. अध्यक्ष लुओंग कुआंग. पंतप्रधान फाम मिन्ह चिन्ह. आता मागील व्हिडिओतील प्रश्न. अलीकडेच मोफत कॅशलेस आरोग्य सेवा देण्यासाठी कोणत्या राज्यात मुख्यमंत्री सेहत योजना सुरू झाली? याचे अचूक उत्तर आहे ए पंजाब. आता पाहू सर्वात महत्त्वाचे उजळणी प्रश्न. केरळच्या अर्लम वन्यजीव अभयारण्याचे नाव बदलून अर्लम फुलपाखरू अभयारण्य झाले. ओडिशा सरकारने गुटखा, पान मसाला आणि तंबाखूजन्य पदार्थांवर पूर्ण बंदी घातली. राजस्थानच्या नागौरी अश्वगंधाला जी I tag मिळाला. ओडिशाने आमे पढिबा आमा भसारे ही योजना सुरू केली. भारत पहिले क्रोनिक किडनी रोग रुग्ण नोंदणी पुस्तक ओडिशात सुरू करेल. दोन हजार सव्वीस मध्ये एतिहाद एअरवेज ही जगातील सर्वात सुरक्षित एअरलाईन ठरली. भारताचा ब्याण्णवावा ग्रँडमास्टर आर्यन वार्ष्णेय बनला आहे. ऑस्ट्रेलियाची फिंके नदी जगातील सर्वात जुनी वाहती नदी ठरली. अपार आयडी बनवण्यात छत्तीसगड राज्य देशात प्रथम क्रमांकावर आहे. वैयक्तिक इलेक्ट्रिक वाहने वापरण्यात केरळ राज्य आघाडीवर आहे. गुजरातच्या मुख्यमंत्र्यांनी कॅन्सर निदानासाठी आशा व्हॅन लॉन्च केली. दोन हजार पंचवीस मध्ये चीनची लोकसंख्या तीस लाखांनी कमी झाली आहे. भारत जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला. विदर्भने सौराष्ट्रला हरवून पहिल्यांदा विजय हजारे ट्रॉफी जिंकली. उत्तर प्रदेशातील पहिले झिरो फ्रेश वेस्ट डंप शहर लखनौ ठरले आहे. राजस्थानच्या कुंभलगड अभयारण्याला इको सेन्सिटिव्ह झोन घोषित करण्यात आले. आता तुमच्यासाठी आजचा प्रश्न. अलीकडेच जगातील सर्वात मोठा compressed air energy storage plant कोणत्या देशाने सुरू केला आहे? दिलेल्या पर्यायातून याचे अचूक उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.